नवरात्र हा केवळ सण नाही, तर शक्तीची उपासना आहे. या दिवसांत देवीचे नऊ रूप पूजले जातात. या काळात घरात शुभ वस्तू आणल्याने देवीचा आशीर्वाद सहज मिळतो आणि जीवनात सकारात्मक बदल जाणवतात. चला तर मग जाणून घेऊया की त्या वस्तू कोणत्या आहेत, पण त्याआधी तुम्ही जर अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. एक घट किंवा कलश. घटस्थापना म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाची ऊर्जा घरात आणणे. कलशात पाणी, आंब्याची पाने, श्रीफल ठेवले जाते. हे पंचतत्वांचे प्रतीक आहे. मान्यता अशी आहे की घरात कलश ठेवला की देवीचं आगमन होतं. त्यामुळे घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाहीत आणि समृद्धी वाढते. दोन गणेश, लक्ष्मी, सरस्वती मूर्ती. नवरात्रात या देवतांच्या मूर्ती आणल्याने घरात त्रिदेवतेचा वास होतो. गणेशजी अडथळे दूर करतात, लक्ष्मीजी धनवृद्धी करतात आणि सरस्वतीजी विद्या, ज्ञान प्रदान करतात. अशा प्रकारे घरात सुख, ज्ञान आणि समृद्धी यांचे संतुलन टिकते. तीन श्रीफल किंवा नारळ. नारळ हे देवीला अतिशय प्रिय मानले जाते. श्रीफलाला त्रिनेत्राचे प्रतीक मानले जाते, ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे आश्रय. पूजेत वापरलेला नारळ घरात ठेवला तर ते अन्नधान्य वाढवते, आरोग्य सुधारते आणि घरातील वादविवाद शांत होतात. चार लाल वस्त्र. लाल रंग हा देवी दुर्गेचा आवडता रंग आहे. घरात लाल वस्त्र आणून देवीला अर्पण केल्यास कार्यसिद्धी, नशीब उघडणे आणि आत्मविश्वास वाढतो. अनेक लोक नवरात्रात देवीला लाल साडी अर्पण करतात, ज्याने घरातील स्त्रियांना सुख, समृद्धी लाभते. पाच तुळशीचे रोप. तुळस ही केवळ औषधी वनस्पती नाही तर पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रात तुळशीचे रोप आणल्यास आरोग्य सुधारते, आजारपण घरापासून दूर राहतात. देवी लक्ष्मी तुळशीत वास करते असे पुराणात म्हटले आहे. तुळशीचे रोप घरात असल्याने सतत सकारात्मक ऊर्जा मिळते. सहा शुभ शंख आणि घंटा. शंख फुंकल्याने वातावरणातील वाईट ऊर्जा नष्ट होते. घंटानाद केल्याने मन एकाग्र होते, मानसिक तणाव कमी होतो. पूजा अर्चेत शंख, घंटा वापरले की घरातील सर्व कोपऱ्यांमध्ये सकारात्मक स्पंदन पसरते. सात सोनेरी किंवा चांदीची नाणी किंवा नोटा. लक्ष्मीचे आगमन व्हावे म्हणून नवरात्रात नाणी किंवा नवीन नोटा आणणे अतिशय शुभ. यांना देवीसमोर ठेवून पूजल्याने घरात धन धान्य वाढते. श्रद्धा अशी की नवरात्रात आणलेली नाणी वर्षभर समृद्धी टिकवून ठेवतात. आठ लाल कमळ किंवा गंधराज फुले. देवी भगवतीला लाल कमळ, झेंडू व गंधराज अतिशय प्रिय. ही फुले घरात आणून पूजेत अर्पण केल्यास देवी प्रसन्न होते. लाल कमळ हे लक्ष्मीचेही आवडते फूल आहे, त्यामुळे ते घरात ठेवले की धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो. नऊ श्री दुर्गा यंत्र किंवा नवदुर्गा चित्र. दुर्गा यंत्र घरात आणल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हे यंत्र किंवा चित्र घराच्या पूजास्थानी ठेवल्याने भक्तिभाव वाढतो. हे घरात शक्ती व धैर्य टिकवून ठेवते. छोट्या गोष्टी ज्यांचा फायदा होतो. नवरात्रात घरात गोड पदार्थ, प्रसाद, फळे ठेवणेही शुभ. देवीसमोर रांगोळी, दिवे लावले की घरात मंगलमय वातावरण राहते. दररोज घंटा वाजवून आरती केली की घरातील अडथळे दूर होतात. मित्रांनो, नवरात्राच्या या पवित्र दिवसांत तुम्हीही घरात या वस्तू आणा आणि देवी भगवतीचा आशीर्वाद मिळवा.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि अजून असेच आध्यात्मिक आणि सांस्कृतिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा मराठी विचार सरणी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.